आपलं लक्ष केंद्रित करायचं आहे. नाकाच्या त्रिकोणी भागाच्या खाली आणि दोन्ही ओठांच्या वरच्या ओठावर श्वासाला चेक करायचं आहे. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हा श्वास खूप महत्त्वाचा आहे. हा श्वास आहे म्हणून आपण जिवंत आहोत. भगवान बुद्धांनी 2500 वर्षापूर्वी हीच विद्या शिकलेली आहे. या श्वासाकडे आपण लक्ष केंद्रित करायचं आहे. आपल्या स्वतःसाठी, आपल्या स्वतःच्या उच्च कल्याणासाठी आपल्याला या श्वासाकडे बघायचं आहे. अनंत पुण्यमय, अनंत गुणमय, बुद्ध के निर्वाण धत, धर्म धत, बौद्ध धत, शेष पर जागे प्रतिक्षण, हृदय में जागे प्रतिक्षण, अंग अंग जागे प्रतिक्षण. अनंत पुण्यमय, अनंत गुणमय, धम्म के निर्वाण धत, ज्ञान धत, बौद्ध धत, शेष पर जागे प्रतिक्षण, हृदय में जागे प्रतिक्षण, अंग अंग जागे प्रतिक्षण, जागे प्रतिक्षण. अनंत पुण्यमय, अनंत गुणमय, संघ महापरिनिर्वाण धत धर्मधत बौद्धधत शेष पर जागे प्रतिक्षण हृदय में जागे प्रतिक्षण अंग अंग जागे प्रतिक्षण जागे प्रतिक्षण अनंत पुण्यमय अनंत गुणमय. क्षण प्रतिक्षण आपल्या श्वासाकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. येणारा श्वास येतो आहे आणि जाणारा श्वास जातो आहे. आपल्या माथ्यापासून तर आपल्या तळपायापर्यंत, तळपायापासून तर माथ्यापर्यंत आपल्या शरीरामध्ये जी काही हालचाल होते आहे आपल्याला ती फक्त जाणून घ्यायची आहे. सुखद वेदना असो किंवा दुःखद वेदना असो, आपल्याला फक्त समताभाव ठेवायचा आहे. सुखद वेदना आली तरी आपण समता ठेवणार आहोत, दुःखद वेदना असेल तरी समता ठेवणार आहोत. तथागतांनी हाच शोध घेतलेला आहे. सर्व संस्कार अनित्य आहे. कोणतीही गोष्ट, कोणतीही वेदना, कोणतीही सुखद वेदना एकसारखी टिकत नाही. तर उत्पन्न होणं आणि नष्ट होणं, उत्पन्न होतं नष्ट होण्यासाठी, नष्ट होतं उत्पन्न होण्यासाठी. हाच बोध तथागतांनी शिकलेला आहे आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. येणारा श्वास येतो आहे आणि जाणारा श्वास जातो आहे. रोज आपल्या स्वतःसाठी 10 मिनिटं 15 मिनिटं जर आपण ही ध्यान साधना केली तर आपल्या स्वतःचं शरीर शारीरिकदृष्ट्या बलवान होणार आहे आणि मानसिकदृष्ट्या सुद्धा बलवान होणार आहे. यासाठी तथागतांनी ही विद्या स्वतः शोधलेली आहे. बाबासाहेबांनी अथक परिश्रम करून तथागतांची ही विद्या संपादन केलेली आहे आणि आपल्यापर्यंत देण्याचं काम केलेलं आहे.
हे पुण्यकर्म करून बाबासाहेबांना अभिवादन आपण करतो आहोत. आपल्या स्वतःचंच यामध्ये हित आहे. फक्त आणि फक्त आपल्याला या श्वासाकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम. साधु साधु साधु. बुद्धं नमामि.
पंचांग प्रणाम करा, असं नाही, पंचांग प्रणाम करा.
वज्रसनात. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. जय भीम, नमो बुद्धाय.